तासगाव नगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजले असून नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झालेले आहे. त्यासाठी अनेक इच्छुक महिलांची नावे समोर येत आहेत. त्यात माजी नगराध्यक्ष गुलाबराव काका पाटील यांच्या स्नुषा सौ तृप्ती संदीप पाटील यांचे नाव समोर येत आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्या सामर्थ्य महिला उद्योगच्या संस्थापिका आहेत. या माध्यमातून गेली चार पाच वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. त्यांना या कामाची दखल घेऊन राज्यस्तरीय नारीशक्ती सन्मानाने पुरस्कृत करण्यात आलेले आहे. माजी नगराध्यक्ष गुलाबराव काका पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेल्या सौ तृप्ती पाटील ह्या तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आग्रही आहेत. जर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली तर आपल्या कामाच्या जोरावर मोठ्या मताधिक्याने विजय होऊ असा त्यांना विश्वास आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.